नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडप्रमाणेच दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतही असंख्य तारे आहेत जे चाहत्यांच्या मनावर कब्जा करतात. असेच एक नाव म्हणजे अभिनेता नागा चैतन्य. नागाने अनेक दक्षिण भारतीय आणि बॉलिवूड चित्रपटांमध्ये काम केले आहे. तो जवळजवळ सोळा वर्षापासून अभिनय करत आहे आणि त्याने कोट्यावधींची संपत्ती जमवली आहे. आज आम्ही तुम्हाला त्यांच्या कारकिर्दीपासून त्यांच्या एकूण संपत्तीपर्यंत सर्व काही सांगू. नागा चैतन्य हा दक्षिण भारतीय सुपरस्टार नागार्जुनचा मुलगा आहे. हा अभिनेता आज तेवीस नोव्हेंबर रोजी त्याचा एकोणचाळीसवा वाढदिवस साजरा करत आहे. चाहते सोशल मीडियावर अभिनंदनाचा वर्षाव करत आहे. नागा चैतन्यने जोश या चित्रपटाने त्याच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर तो दोन हजार नऊ मध्ये प्रदर्शित झालेल्या ये माया चासावे मध्ये दिसला, ज्यामध्ये तो त्याची पत्नी समांथा रुथ प्रभूसोबत दिसला. या चित्रपटाने तो एका रात्रीत स्टार बनला. त्यानंतर तो शंभर टक्के, मनम प्रेमम, माजिली, वेंकी मामा, लव्ह स्टोरी आणि बंगाराजू यांसारख्या उल्लेखनीय दक्षिण भारतीय चित्रपटांमध्ये दिसला. दक्षिणात प्रसिद्धी मिळवल्यानंतर अभिनेत्याने बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवले. नागाने आमिर खानसोबत लाल सिंग चड्ढा या चित्रपटातून पदार्पण केले, पण आमिर आणि नागा अभिनीत हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर प्रचंड फ्लॉप ठरला. दोनशे कोटींच्या बजेटमध्ये बनलेला हा चित्रपट भारतात अंदाजे एकसष्ट पॉईंट छत्तीस कोटींची कमाई करत होता. नागाने तेव्हापासून हिंदी चित्रपटसृष्टीत काम केलेले नाही. नागा चैतन्य यांच्या एकूण संपत्तीबद्दल बोलायचे झाले तर नागा चैतन्य हैदराबादमध्ये राहतो, जिथे त्याचा जुबली हिल्समध्ये एक आलिशान बंगला आहे, ज्याची किंमत पंधरा कोटी असल्याचे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता नागा चैतन्य आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.